ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला व बालकल्याण मंत्री यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता खात्यावरती जमा झाल्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भरीव रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. यामध्ये आता नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये, फक्त 17वाच हप्ता नव्हे तर यामध्ये आता 18वा हप्ता म्हणजेच की डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असून डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याच्या ठिकाणी 830 रुपये म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर या ठिकाणी 17व्या हप्त्याचे 1500 रुपये, 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 3830 रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता नेमका 17वा हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे देखील 830 रुपये तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की लाडकी बहीण योजनेचे हप्ते तर आमच्या खात्यावरती जमा होत आहेत, मात्र आमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होत नाही. आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नाही तर अशा लाडक्या बहिणींना या ठिकाणी काय करावे लागणार जेणेकरून त्यांच्या देखील खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता जमा होईल. म्हणजेच की जर तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर त्याकरिता तुम्हाला काय करावे लागणार आणि तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा झाला असेल आणि पुढचे हप्ते कधी जमा होणार अशी तुम्ही प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील या ठिकाणी हप्त्याची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सुरुवातीलाच या ठिकाणी ई-केवायसी करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते बघूयात आणि त्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सुरुवातीलाच या ठिकाणी ई-केवायसी करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून आता लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यामध्ये आले असून त्या अंतर्गत आता सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करण्याचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता सरकारने स्पष्टपणे सांगितले की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींनी ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे आणि सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करण्यासाठी 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यामध्ये आले होते. मात्र 18 तारखेपर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणींची ई-केवायसी या ठिकाणी झाली नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून ई-केवायसी करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मुदतवाढ आता देण्यामध्ये आली असून आता 31 डिसेंबर 2000 या ठिकाणी 25 पर्यंत सर्व लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक ना प्रत्येक हप्ता आमच्या खात्यावरती जमा झाला पाहिजे आणि आमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालूच राहिला पाहिजे, तर त्याकरिता सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करणे अनिवार्य केलं असल्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई-केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबरच्या आत ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही देखील ई-केवायसी केली नसेल तर तात्काळ ई-केवायसी करून घ्या. अशा पद्धतीची ही ई-केवायसी बद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्ही देखील ई-केवायसी केली नसेल तर लवकर लवकर या ठिकाणी ई-केवायसी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून देखील सर्वच लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याच्या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे आणि ज्या लाडक्या बहिणी आता ई-केवायसी करणार नाही तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही. प्रत्येक ना प्रत्येक हप्त्याच्या लाभाकरिता ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची ही ई-केवायसी बद्दलची महत्त्वाची अपडेट होती. आता त्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या हप्त्याबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. तर आता नेमका गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण बघूयात आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे पैसे देखील कधी तुमच्या खात्यावरती जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी पाहू शकता गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी असून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे जमा होत नाहीत, मग आता तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कधी जमा होणार आणि 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला काय करावे लागणार ते आपण बघूयात. फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र असलेल्या तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. आता प्रत्येक गॅस सिलेंडर 830 रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जमा केला जात असतो. वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच या ठिकाणी 830, 830 आणि 830 यांची जर बेरीज केली तर वर्षाकाठी साधारणतः 2490 रुपयांची रक्कम ही आता पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता ज्या महिला पात्र असतील म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये ज्या महिला पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती आता हप्ता वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा सर्वच महिलांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे हे देखील आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच म्हणावी लागेल. आता बऱ्याच महिला म्हणतील म्हणजेच की या ठिकाणी आता बऱ्याच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होत असला तरी बहुतांश महिला अशा देखील आहेत की त्यांच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होत नाही. जर तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर तुम्हाला आता काय करावे लागणार ते आपण बघूयात. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकतात अन्नपूर्णा योजनेसाठी आता काय पात्रता लागणार ते आपण बघूयात. तर आता या ठिकाणी पाहू शकता अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून हप्त्याच्या लाभाकरिता साधारणपणे स्वातंत्र्य अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही खालीलपैकी म्हणजेच या ठिकाणी पाहू शकता तुम्ही दोन योजनांमध्ये या ठिकाणी पात्र असणे अत्यंत आवश्यक आहे. दोन योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता कोण दोन योजनांमध्ये पात्र असणे अत्यंत आवश्यक आहे तर या ठिकाणी पाहू शकता जर तुम्ही या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असाल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर आता 100% तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता यामध्ये अटी शर्ती काय आहेत तर बघा या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवण्याकरिता लाभार्थी महिला महाराष्ट्राची कायम रहिवासी असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, गॅस जोडणी लाभार्थी महिलेच्या नावावरती असणे आवश्यक आहे. म्हणजेच की जो तुमच्या घरातील गॅस आहे तो महिलेच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, केवळ 14 किलो वजनाच्या घरगुती LPG सिलेंडरवरतीच हा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे आणि एका कुटुंबामध्ये फक्त एकच महिलाला या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. अशा काही या ठिकाणी अटी आपल्याला बघायला मिळत आहेत. आता या ठिकाणी पाहू शकता, आता लाभ मिळवण्याची कशी प्रक्रिया आहे तर बघा, ही योजना अनुदान स्वरूपामध्ये राबवली जाते. म्हणजेच की तुम्हाला गॅस सिलेंडर लगेच मोफत या ठिकाणी मिळत नाही, तर तुम्ही आधी पैसे भरून सिलेंडर खरेदी करायचा असतो आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जात असतात. सिलेंडर या ठिकाणी आता बघा, या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला गॅस एजन्सीमधून सिलेंडर या ठिकाणी खरेदी करावा लागेल. सिलेंडर या ठिकाणी तुम्ही खरेदी केल्यानंतर अनुदानाची रक्कम तुमच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाईल. अशा पद्धतीची माहिती बघायला मिळत आहे. आणि किती रुपये मिळणार तर बघा, तुम्हाला वर्षातून जास्तीत जास्त 3 गॅस सिलेंडर या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की 3 गॅस सिलेंडरचे अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि प्रति हप्ता हा 830 रुपये म्हणजेच की वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की साधारणतः 2490 रुपयांची रक्कम ही पात्र असणाऱ्या महिलांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर कोणत्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तर ज्या महिला या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये पात्र असतील किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असतील तर अशा सर्वच महिलांच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. मात्र यामध्ये जर बघायला गेलं तर महिलेच्या नावावरती गॅस असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणता गॅस तर या ठिकाणी LPG सिलेंडरचा गॅस या ठिकाणी नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या महिलेच्या नावावरती LPG gas cylinder आहे तर अशाच महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. एका कुटुंबामध्ये एकाच महिलाच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता, आता तुम्हाला अर्ज करायची गरज नसली तरी तुमच्याकडे काही कागदपत्र असणे या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर रेशन कार्ड असेल, त्याचबरोबर पंतप्रधान उज्ज्वला योजनेचे गॅसचे पासबुक देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक देखील असणे अत्यंत आवश्यक आहे आणि तुमच्याकडे बँकेचे खाते देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता बघा, या ठिकाणी पाहू शकता, एकंदरीत जर सर्व गोष्टींचा विचार केला तर उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र लाभार्थी जर तुम्ही असाल तर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता बघा, या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे.
जर तुम्ही उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी असाल तर तुम्हाला लाभ घेण्यासाठी फक्त गॅस सिलेंडर नियमितपणे खरेदी करायचा आहे. त्याचे अनुदान आपोआप तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅस कनेक्शन एजन्सी किंवा जिल्हा पुरवठा कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत की नाही ते देखील तुम्ही चेक करू शकता. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जर तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जर या ठिकाणी मिळवायचा असेल तर त्याकरिता तुमच्या नावावरती तुमच्या घरातील गॅस असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणता गॅस तर या ठिकाणी पाहू शकता, केवळ 14 किलो वजनाच्या घरगुती LPG या ठिकाणी सिलेंडरवरतीच या ठिकाणी हप्ता हा जमा होणार आहे. गॅस सिलेंडर योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर तुमच्या घरामध्ये या ठिकाणी घरगुती LPG cylinder असणे अत्यंत आवश्यक आहे. महिलेच्या नावावरती हे सिलेंडर असणं अत्यंत आवश्यक आहे. एका कुटुंबामध्ये एकाच महिलाच्या खात्यावरती ही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्ही या ठिकाणी गॅस कनेक्शन एजन्सीमध्ये संपर्क साधू शकता, तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी देखील संपर्क साधू शकता किंवा जिल्हा पुरवठा कार्यालयाशी संपर्क तुम्ही साधू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळवू शकता. आणि ज्या महिला आधीपासूनच गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली होती. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय देखील प्रसिद्ध करण्यामध्ये आला होता आणि त्यानुसार निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली होती. आणि ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा सर्वच महिलांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या महिला या ठिकाणी पात्र नसतील तर अशा महिला देखील या ठिकाणी योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता. त्याकरिता तुमच्याकडे काय असणं अत्यंत आवश्यक आहे तर तुमच्या नावावरती एक गॅस सिलेंडर असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणता गॅस तर या ठिकाणी पाहू शकता, घरगुती LPG cylinder तुमच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट होते. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सुरुवातीला आपण eKYC बद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी बघितली, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी बघितली आणि त्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता या दोन हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. फक्त 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16 हप्ते जमा झाले आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा करण्यामध्ये आली नसली तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी निवडणुका होणार आहेत आणि निवडणुका आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, नोव्हेंबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता याच महिन्यामध्ये द्यावा लागणार आहे. आता नोव्हेंबर महिना सुरू होऊन बरेच दिवस या ठिकाणी उलटून गेले असले तरी अद्याप देखील नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती की आमच्या खात्यावरती नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्र जमा होणार असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. कारण की डिसेंबर महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि निवडणुका असल्यामुळे डिसेंबर महिन्यास देखील हप्ता याच महिन्यामध्ये जारी केला जाऊ शकतो. आता या ठिकाणी निवडणुका असल्यामुळे सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारला काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यावा लागणार आहेत. आणि आता बघा, नोव्हेंबर महिना सुरू आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा सरकारला द्यावा लागणार आहे. मात्र आता बऱ्याच लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत आहे. कारण की आता दिवाळी सण गेला, दिवाळीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस जमा झाला नाही. त्यानंतर भाऊबीज गिफ्ट देणार असं सरकारने सांगितलं होतं. त्यानंतर भाऊबीज गिफ्ट सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले नाही. त्यानंतर या ठिकाणी 16वा आणि 17वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्र जमा होणार असं सांगण्यामध्ये आलं. मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त 16वा हप्ता जमा झाला. अशा काही कारणांमुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी बघायला मिळत होती. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकासाठी सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं असून आता याच नोव्हेंबर महिन्यामध्ये 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आता नेमका हप्ता कधी जमा होणार तर बघा, आता नोव्हेंबर महिना सुरू होऊन बरेच दिवस या ठिकाणी उलटून गेले आहेत आणि साधारणतः या ठिकाणी डिसेंबर महिन्याच्या 2 किंवा 3 तारखेला निवडणुका असतील, मतदान असेल, म्हणजेच की त्याचपूर्वी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता हा एकत्र जमा होण्याची दाट शक्यता आहे. सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा करण्यामध्ये आली नसली तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत असून साधारणतः 25 नोव्हेंबरच्या नंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 18व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ eKYC करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.